नमस्कार. महाराष्ट्रातल्या सांस्कृतिक परंपरेमध्ये लोकनाट्य तमाशा ही कला सर्वसामान्य लोकांची आवडची कला आणि या कलेमध्ये अनेक माणसं आत्तापर्यंत शाहीर झाली, अनेक सोंगाडे झाले, अनेकांनी कलावंत म्हणून काम करून महाराष्ट्रातल्या सांस्कृतिक परंपरेमध्ये या तमाशा परंपरेला उंचीवर नेण्याचं काम खेडोपाड्यातल्या लोककलावंतांनी, तमाशा कलावंतांनी केलंय. त्याच्यामध्ये आमच्या सांगली जिल्ह्यातल्या उमाजी कांबळे आणि बाबाजी साठे पेडकर या लोकनाट्य तमाशाची सुरुवात एकोणीसाव्या शतकामध्ये या ठिकाणी अठराशे साठच्या दरम्यान झाली आणि त्याच परंपरेतल्या या संपूर्ण सांगली जिल्ह्यातला तमाशाचा परंपरेचा जो अभ्यास आहे तो संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी फिरत राहिला. तर अशा या परंपरेमध्ये मी आत्ता आलेलो आहे सांगली जिल्ह्यातल्या तासगाव तालुक्यातल्या पेड नावाच्या गावाजवळ मोराळे नावाचं गाव आहे आणि हे गाव खूप वैशिष्ट्यपूर्ण गाव आहे. खरं तर बाबाजी साठे पेडकर यांनी मराठी तमाशातला पहिला लोकनाट्य तमाशा त्यांचा जो होता उमाजी कांबळे आणि बाबाजी साठे पेडकर याच्यातला पहिला आद्य वग मोहना बटाव ज्यांनी लिहिला रचला ते कोण तर बाबाजी साठे. आणि बाबाजी साठेचे गुरु त्याच जवळच्या तीन किलोमीटरच्या काळावर नाना रामचंद्र पाटील त्यांच्या गावामध्ये मी आता आलोय. माझ्या समोर बसलेले आहेत त्यांच्या तमाशाशी परंपरा चालवणारे राम हरी भाट आणि बीडी चव्हाण सर हे पेडचे आहेत, तेही बसलेले आहेत, त्यांचंही तमाशाशी खूप जवळचं नातं आहे. मुद्दाम ओळख करून दिली. बापू, आपण मोराळेमधल्या हनुमान मंदिरामध्ये बसलोय, बरोबर आहे?
हां
हा, आणि तमाशाविषयीच्या आठवणी आपण जागवू लागलेलो आहे.
हां
मला सांगा, उमाजी कांबळे आणि बाबाजी साठे, तर बाबाजी साठेच्या जवळचं हे मोराळे काय वैशिष्ट्य सांगा.
हां हे वैशिष्ट्य असं आहे, बाबाजी पेडकर हे छोटा तमाशा म्हणून नाही भेदी कुठं काहीतरी म्हणत होते, पण इथले मोराळचे गुरु नाना रामचंद्र पाटील मोराळेकर आणि त्यांचे चुलत बंधू बाळाप्पा पाटील मोराळेकर हे दोघं जण नाना पाटील भेदी सांगायचे आणि बाळाप्पा पाटील लिहून काढायचे.
हा, हो, हा, बरोबर गातो. हम्म,
हे हा उक उपक्रम मोराळ आणि पेडच्या मध्ये एक रेवणसिद्धाचं मंदिर आहे.
बर,
त्या रेवणसिद्धाच्या मंदिरात जेवण खाणं करून सात आठच्या दरम्यान संध्याकाळी नाना पाटील आणि बाळा पा पाटील हे भाऊ भाऊ दोघंजण सक्क चुलत भाऊ आहे, त्या रेवणसिद्धाच्या मंदिरात जा जायचे आणि बाहेर नाना पाटील जोडे सोडून जायचे आणि आत मंदिरात जाऊन दार लावून घ्यायचे आणि त्यांचा तो उपक्रम भेदिक लिहायचा चालायचा.
हो, हम्म, हो,
मग बाबाजी बाबाजी साठ्याला त्यांचे चुलते बयाजी साठे हे म्हणले, गुरु केल्याशिवाय माणसाचा जन्म चांगला नाही.
हां हां, खरंय,
मग बाबा म्हणले मग काय करू? आणि म्हणले नाना पाटील मोराळ्याचा एक नंबरचा माणूस आहे म्हणजे बेगीत घेणारा, त्याला गुरु करून घे, मग म्हणलं तुझ्या आयुष्यात काय तर चांगलं होईल.
हम्म. हम्म.
मग ते बयाजी चुलत्याचं ऐकून बाबाजी बिरोबाच्या तळात आला. बिरोबा मंदिरापुढं दोन चाफ्याची फुलं तोडली, दोन पिंपळाची पानं तोडली आणि ते घेऊन या रेवणसिद्धाच्या मंदिरात आला.
हम्म. हां. हां. बर.
आणि मंदिराच्या बाहेर बा नाना पाटलांचा जोडा होता, त्या जोड्यावर पाना दोन फुलं दोन ठेवून मागं गाळेमुखाजवळ जाऊन लपून बसायचा.
हो. हम्म.
मग ते आत त्यांचं चालायचं, वेदी गाणं लिहिणं, पुन्हा म्हणणं आणि अमुक तमुक, ते भाऊ भाऊ दोघंच बाळा.
खरंय.
आणि एक वर्ष असा उपक्रम चालला बाबाजीचा.
वा.
उपक्रम झाला. मग नाना पाटील म्हणला, बाळापा माझ्या जोडवर म्हणला दोन चाफ्याची फुलं आणि पिंपळाची पानं ते कोण ठेवतंय म्हणले, चौकशी करायला पाहिजे.
रोज कोण ठेवतंय?
मग म्हणले यार असं करूया, दाराच्या आड लपून बसूया आणि कोण येतंय ती बघूया.
हम्म.
तोपर्यंत बाबाजी आले, त्या जोड्यावर दोन फुलं ठेवली, पानं ठेवणार इतक्यात नाना पाटलांनी येऊन बाबाजीचा हात धरला.
हम्म. हां.
हात धरल्याबरोबर बाळाप्पा पाटील म्हणजे अहो तो मांगाचा माणूस आहे, तुम्ही शिवलं म्हणले, अवघड झालं म्हणले आता ही.
हो.
आता म्हणले मग बाळाप्पा पाटील पळून मोराळ्याकडे आले आणि सगळ्या वाणी समाजाला जमा केलं.
हां हां हां.
म्हणले नाना पाटलांनी म्हणले मांगाच्या माणसाला शिवलं.
हो.
मग इथल्या वाणी समाजानं काय ठरवलं की नाना पाटलानं अगोदर वड्यात आंघोळ करायची, ती कपडे त्या वड्याला सोडून द्यायची, तिथनं येऊन वाड्यापुढं आंघोळ करायची घरापुढं, आणि मग दुसरी कपडे बदलून आत घरात यायचं.
हां. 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 नाही, एवढी त्यावेळेला शिवता की हे होती, म्हणजे जाती व्यवस्था, शिवता शिवत किंवा खूप अशी जात पंचायत असल्यासारखी होती व्यवस्था होती.
अस्पृश्यता. हां होय.
हां.
मग नाना पाटलाला त्या वड्यावरून सांगितलं, म्हणजे आंघोळ करायचं ती कपडे काढून फेका. अरे काय नाही आम्ही सांगतोय म्हणून करा. आंघोळ केली नाना पाटलांनी, घरापुढे येऊन हंडा ठेवला होता, त्या हंड्यानं आंघोळ केली एका. <clears throat> तर म्हटलं तुम्ही मांगाच्या माणसाला शिवले, त्या बाबाजी पेडकराला.
हां.
अरे म्हटले सगळी माणसं एकाच परमेश्वराची लेकरं आहेत आणि हा भेदभाव का?
हो. हो.
अरे भेदभाव करून ठेवणारी माणसं आपणच आणि भेदभावाचा वापर करणारी माणसं आपणच म्हणला.
खरंय. खरंय.
आणि कसं काय म्हणजे एकाच जन्म एकाच परमेश्वराची लेकरं आपण माणसं आहे, ते काय नाही म्हणले, ते आमचा नियम. तर म्हटले उद्या गुढीपाडवा आहे, मी म्हणले इथं थांबणार नाही, मी माझ्या बाबाजीला वचन दिले तुला उद्या गुरुदीक्षा देणार म्हणून.
हो.
मी उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी पेठला जाऊन म्हसोबा मंदिरापुढं बाबाजीला गुरुदीक्षा देणार आहे.
खरंय.
मग ती बाबाजीला वचनच अगोदर दिलं होतं, उद्या गुढीपाडवा येतो, तुला मी माझा शिष्य मानतो आणि जे काय करायचं ते करू आपण, असं म्हणून.
खरंय.
तर म्हणजे गेलं तर परत घरात यायचं नाही.
हो.
वारली समाजाच्या लोकांनी काय केलं, तुम्ही जावा पण परत घरात यायचं नाही.
हां.
मला म्हटलं घर नाही दार नाही असा माणूसच आहे, म्हणजे मला काय करायचं घर, मी जाणार.
हां.
मग गुढीपाडव्याच्या दिवशी बाबाजी पेडकरांना मांगाच्या ह्यात आंघोळ केली आणि गूळ लिंब तयार करून लिंब खायला बा गुरुजीला द्यायचा म्हणून करून ठेवला आणि म्हसोबाच्या देवळापुढं वाट बघत बसला.
हां.
तोपर्यंत गुरु नाना रामचंद्र पाटील मोराळेकर आले.
आले.
आल्याबरोबर बाबाजीनं उपरणं काढलं, बसायला टाकलं, गुरुजींना बसायला दिलं. बसा म्हणलं गुरुजी. मग म्हणजे आंघोळ केलीस का, सगळं केलं, म्हणजे लिंब करून ठेवला आहे. मग गुरुजीने अगोदर नाना पाटलांनी अगोदर लिंब बाबाजीच्या हातात दिला, खा लिंब, आणि मग मला त्यातला लिंब दे, मी खातो.
हां हां हां. हो.
मग बाबाजीनं लिंब नाना पाटलाच्या हातात ठेवला, नाना पाटलांनी खाल्ला. त्यावेळेला बाबाजीला सांगितलं, तू करतोयस हे फार यशस्वी आहे आणि तुला यश मिळत जाणार.
हो.
आज म्हणला तू माझा शिष्य नाही तर माझा एक मानसपुत्र आहे, माझा पुत्रच आहे तू.
हो.
म्हणून नाना पाटलांनी गळ्यातला लिंब काढला आणि बाबाजी मांगाच्या गळ्यात घातला. आजपासून म्हणला तू जे करशील त्यात तुला यश येणार आहे, जा म्हणले. आणि गुरुदीक्षा देऊन नाना पाटील निघून गेले. आणि त्याच दिवशी गुढीपाडव्याला सुरुवात केली बाबाजीनं. तो पहिला गण लिहिला बाबाजीनं, श्री गजानन गणपती नामस्मरण म्हणून जाऊ का असंच वाचू.
हां, थांबा. बापू, खूप सुंदर मराठी तमाशा परंपरेत लोकनाट्य तमाशा अठराशे साठच्या साली उदयास आला. बाबाजी साठे आणि उमाजी कांबळे सावळजकर ह्या दोन्ही नात्यातल्या माणसांनी काढला आणि तो रंगीत तमाशा मराठी तमाशात पायरा तमाशा परंपरेतला मानला जातो.
हां, होय होय,
तत्पूर्वी भेदिक तमाशा होता आणि रंगीत तमाशा जो उदयास आला तो बाबाजी साठे आणि उमाजी कांबळे. त्या बाबाजी साठे यांनी जो मोहना बटाव लिहिलेला आहे आणि त्याचे गुरु परंपरा आणि त्यांना दिलेली दीक्षा ह्या जवळच्याच मोराळे गावच्या नाना रामचंद्रांनी दिलेली आहे.
हां हां
त्याची कथा तुम्ही खूप सुंदररित्या सांगितलेली आहे. तर हा बाबाजींनी म्हटलेला जो गण आहे पहिला लिहिलेला, की तो नंतर लिहिला त्यांनी, म्हणजे भेदिकचा गुरुच झाले ते, तर तो कोणता आहे म्हणून दाखवा तुम्ही.
हां बर. श्री गजानन गणपती नामस्मरण करू किती, श्रीमुख ढळाळती, कानी कुंडल शोभा देती चत्रभुजला. शेंद्राचा टिळा केला, उंदराचा वारू केला, इंद्रापाशी गेला गायकीला रंग भरण्याला. हे दाजी सारदा करी भांगटिळा, सारदा करी भांगटिळा, गळा मोहन माळा, गळा मोहन माळा, पायी घागऱ्याचा चाळ शोभे तिजला. मऊ केला शृंगार बसून आली मोरावर, सभा झाली थंडगार, झोकाला पाहुण स्वरूपाला. पेडघर गाण्याचं रसगुण उमाजीच, बाबाजी कविबाच दूरवर नाव त्याच जाहीर झाला. मारुतीचा हात श्री रतन झाले मल्हारी, येईन तुझ्या दरबारी पालीला दरसाला. हा बाबाजीचा पहिला गण.
खूप सुंदर बापू. तुम्ही बाबाजी साठे मराठी तमाशा परंपरेतले आद्य तमाशगीर आहेत आणि नामदेव व्हटकरांनी आपल्या पुस्तकामध्ये त्यांना पहिला तमाशा लोकनाट्य काढलेले कर्ते म्हटलेला आहे. तर अशा बाबाजी साठेंचा परंपरा आणि त्यांचा पहिला गण तुम्ही सांगितलेला आहे आणि तुम्ही त्याच गावात जन्माला आलाय, हे मोठं भाग्य आहे, कारण त्यांची परंपरा अलीकडच्या काळात गेल्या साठ सालापासून तुम्ही चालवताय, एकोणीसशे साठ सालापासून, आणि म्हणून तुमच्याशी संवाद करण्यासाठी आपण या मोराळे गावी एकंदरीत आलोय. फक्त आपण एक दोनच मिनिटामध्ये तुमच्याशी पुन्हा संवाद साधायचा आहे आणि महाराष्ट्राला तुमची पुन्हा ओळख करून द्यायची आहे. धन्यवाद.